ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
सांगलीत हॉटेल सौरभसमोर पानपोईचे उद्घाटन. पैलवान संभाजीराव पवार यांच्या पुण्यतिथीनिमित्त सौरभ उद्योग समूह व पैलवान ग्रुपचा उपक्रम. गुरुवर्य मार्गदर्शक बिजली मल्ल, माजी आमदार पैलवान कैलासवासी संभाजीराव आप्पा पवार यांच्या तृतीय पुण्यतिथीनिमित्त शैलेश पवार यांच्या सौरभ उद्योग समूह आणि पैलवान ग्रुप यांच्या वतीनं सांगली कोल्हापूर रोड हॉटेल सौरभ या ठिकाणी पानपोईचं उद्घाटन भारतीय जनता पार्टीचे महाराष्ट्र किसान सभेचे प्रदेश उपाध्यक्ष पैलवान पृथ्वीराज संभाजीराव पवार यांच्या हस्ते उद्घाटन करण्यात आलं.
यावेळी आप्पांचे जुने साथीदार विजयंता मंडळाचे अध्यक्ष माजी कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक सुरेश पाटील, माजी नगरसेवक बटू बावडेकर, पैलवान श्रीधर भागणे, सतीश पवार, नन्नू खान शेख वस्ताद, विलास शिंदे आणि प्रभागातील नागरिक मित्र परिवार मोठ्या संख्येने उपस्थित होता. यावेळी MPSC परीक्षेमध्ये उत्तीर्ण झालेल्या कष्टकरी गरीब कुटुंबातील गाव भागातील राजू उर्फ विजय वठारे यांचे चिरंजीव शुभम वठारे आणि वर्गमित्र कसबे डिग्रज सध्या राहणार सांगली दत्तात्रय माने यांचे चिरंजीव राहुल माने या विद्यार्थ्यांचा आणि कुपवाड येथील वर्गमित्र रमेश पाटील यांचे चिरंजीव ओम पाटील यांचा खेलो इंडियामध्ये महाराष्ट्राचे नेतृत्व करून खो खो या खेळामध्ये सुवर्णपदक विजेते झाले, त्यांचाही यावेळी सत्कार करण्यात आला. महानकार्य न्यूजसाठी अमोल पवार, सांगली.